नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील श्रीराम मंदिरामध्ये संजय भाऊ मल्हारी दाभाडे आणि नंदाताई संजय भाऊ दाभाडे यांच्या वतीनं या ठिकाणी श्री शिवपुराण महाकथेचं आयोजन या ठिकाणी परमपूज्य श्री निरंजन भाईजी महाराज यांच्या वतीनं होत आहे. तर प्रत्यक्षात आम्ही महाराजांकडनं पहिलं जाणून घेत आहोत. महाराज, कधीपासून आपल्या श्री शिव महापुराण कथेला सुरुवात झाली?
या ठिकाणी सर्वांच्या सुखासाठी हा यज्ञ जो मांडलेला आहे, आदरणीय सौभाग्यवती नंदाताई संजय दाभाडे यांच्याकडून हा मुख्य यजमानत्व स्वीकारून हा या ठिकाणी शिवमहापुराण ज्ञानयज्ञ सोहळा आरंभ केलेला आहे. हा सोहळा आरंभ झालेला आहे आणि याची परवाच्या दिवशी सांगत आहे. फार गोड सर्वांनी प्रतिसाद दिलाय. सर्वांना या ठिकाणी खूप धन्यवाद, साधुवाद. विशेष नंदाताई दाभाडे यांना खूप अंतकरणातून साधुवाद, धन्यवाद देतो आणि सर्वांनी या माध्यमातून आपलं जीवन कृतकृत्य करावं, कथा श्रवणाला सर्वांनी यावं. राहिलेल्या 2 दिवसामध्ये सर्वांनी या ठिकाणी येऊन या कथेचा लाभ घ्यावा अशी विनंती.
तर या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या सुविद्य पत्नी कुलस्वामिनी महिला मंचाच्या संस्थापिका सारिकाताई सुनील शेळके उपस्थित झालेले. ताई, या कार्यक्रमाला काय शुभेच्छा द्याल?
श्रावण मासानिमित्त तळेगाव शहरातील राम मंदिरामध्ये आपल्या नंदाताई दाभाडे यांच्या आयोजनाने व तसेच दाभाडे परिवारातील आयोजनाने शिवमहापुराणाचं आयोजन केलेलं आहे आणि आजचं हे 5वं पुष्य आहे आणि अजून 2 दिवस आहेत. तर मी ह्या धार्मिक कार्याला खरंच भरभरून अशा शुभेच्छा आणि सदिच्छा देते आणि 2 दिवस माझ्या सर्व महिला भगिनींनी या कार्यक्रमाचा पूर्णपणे लाभ घ्यावा आणि या सर्वांनाही पुढील वाटचालीसाठी भरभरून अशा शुभेच्छा देते.
तर या ठिकाणी निलिमाताई दाभाडे, ताई काय शुभेच्छा द्याल?
हो, तुम्ही महाराजांचा उल्लेख करा.
श्रावण मासानिमित्त दाभाडे आळी राम मंदिरामध्ये शिवपुराण कथा लावलेली आहे. तर या कथेच्या माध्यमातून महाराजांनी आपल्या रसाळ वाणीने आम्हाला सर्वांना खूप तृप्त केलेलं आहे आणि अजून 2 दिवस राहिलेले आहे, तरी सर्व महिला भगिनींनी या रसाळ शिवपुराण कथाचा लाभ घ्यावा मी सर्वांना विनंती करते. आणि नंदाताई दाभाडे ह्या नेहमीच असे कार्यक्रम घेत असतात.
आमचं शारदे भजनी मंडळ असेल, भजनी मंडळाच्या माध्यमातून पण आम्ही कार्यक्रम घेत असतो. नवरात्र उत्सव समिती, नवरात्रात सुद्धा आमचे 9 दिवस कार्यक्रम असतात आणि या सगळ्या कार्यक्रमाला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा.
ज्यांनी आयोजन केलेलं आहे या ठिकाणी नंदाताई दाभाडे आहेत. ताई, काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
हे कार्यक्रम एवढ्या मोठ्या प्रमाणात होईल अशी आम्हाला अपेक्षा नव्हती. अपेक्षेपेक्षा जास्त भरपूर प्रतिसाद आम्हाला भेटला आणि आम्हाला हे जे सुचवलं तर गजानन महाराजांच्या मंदिरामध्ये हे भागवत झालं, आम्हाला त्याची कल्पना नव्हती, पण मालपाठकने आम्हाला सुचवलं की नंदात्या तुम्ही असा कार्यक्रम घ्या, असे महाराज आहेत. मग आम्ही त्यांची गाठभेट घेऊन हे नियोजन केलं, पण त्यांना योग्य प्रमाणे सगळा प्रतिसाद भेटला आणि आम्हाला त्याचा खूप लाभ होईल. आणि 2 दिवस जे कार्यक्रम अजून शिल्लक आहे तर सर्व महिलांनी याचा भरपूर फायदा किंवा काय म्हणता येईल उपस्थिती लावा आणि
उपस्थिती कार्यक्रमाची.
कार्यक्रमाची शोभा वाढवून त्यांनी त्यांचा श्रावण महिन्याचं जे आसन अपेक्षा काय ते श्री शंकराचरणी प्रार्थना करून आम्हाला असंच प्रतिसाद द्यावा एवढीच.
तर या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आणि प्रसिद्ध बैलगाडा मालक संजय मल्हारी दाभाडे आहेत. कार्यक्रमाबद्दल कितवं वर्ष आहे आणि काय सांगाल?
आम्ही कार्यक्रमाला नेहमीच प्रतिसाद देत असतो, पण पहिल्यांदाच तळेगाव दाभाडे आळी राम मंदिरामध्ये पहिल्यांदाच हा कार्यक्रमाचा आम्ही स्वतः व आमच्या शारदीय बहिणा भजनी मंडळ यांनी नियोजन केलेलं आहे आणि त्यांना पूर्ण प्रतिसाद भरपूर महिला भगिनींनी दिलेला आहे. त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि 2 दिवस राहिलेल्या कार्यक्रमाचं भरपूर लोकांनी उपस्थित राहावे ही विनंती करतो.
या ठिकाणी ॲडव्होकेट सुधीरजी बोंगाडे साहेब आहेत, काय शुभेच्छा द्याल?
गेल्या 4 दिवसापासून हा कार्यक्रम चालू आहे आणि याचं आयोजन आमच्या सासूबाई नंदाताई संजय दाभाडे यांनी चांगल्या प्रकारे असं नियोजन इथे केलेलं आहे. गेल्या 4 दिवसापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिलांचा प्रतिसाद येथे लाभत आहे आणि निरंजन भाईजी महाराज अतिशय चांगल्या पद्धतीने सुश्राव्य भाषेत शिवमहापुराण कथा या महिला भगिनींसाठी आणि बांधवांसाठी सांगत आहे. या कथेतून सर्वच महिलांना निश्चितच पुण्य मिळेल आणि आता 2 दिवस शिल्लक आहे, रविवारी या कार्यक्रमाचा समारोप होणार आहे. तरी मी मावळ तालुक्यातील तमाम बांधव आणि भगिनींना विनंती करतो की त्यांनी या कथेचा लाभ घेऊन पुण्य मिळवावं अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद.
काय सांगाल भाऊ कार्यक्रमाबद्दल?
सौभाग्यवती नंदाताई दाभाडे आणि संजय मल्हारी दाभाडे यांच्या आयोजनातून हा शिव महापुराण कथा आयोजित केलेले अतिशय उत्कृष्ट असा कथेचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. अतिशय उत्कृष्ट प्रमाणे महिलांचा प्रतिसाद ह्या कार्यक्रमाला भरभरून मिळतोय. माझ्या मते तालुक्यामध्ये शिवपुराण कथा ही पहिल्यांदाच या ठिकाणी संपन्न होत असेल, पण राहिलेला आजचा पाचवा दिवस, राहिलेल्या 2 दिवसामध्ये तळेगावकरांनी या कथेचा लाभ घ्यावा ही या ठिकाणी विनंती करतो आणि नंदाताई दाभाडे आणि संजय मल्हारी दाभाडे यांना पुढच्या कार्यक्रमासाठी एक हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
काय नाव तुमचं, काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
माझं नाव वीणा विशाल दाभाडे, मी वीरांगना महिला विकास संस्थेचे अध्यक्ष आहे. आज शिवमहापुराण कथेचा पाचवा दिवस आहे. आज नंदाताई दाभाडे आयोजिका आणि तसेच आमच्या दाभाडे परिवारातील आमचे आधारस्तंभ निर्मलवारीचे संयोजक आमचे भाऊजी आणि तळेगाव दाभाडे भाजप शहराध्यक्ष संतोष भाऊजी दाभाडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा मी कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं एक वैशिष्ट्य म्हणजे मी सांगते की आमच्याकडे फक्त 3च दिवस होते. ज्या दिवशी आम्ही हा कार्यक्रम करण्यासाठी महाराजांकडे गेलो, महाराजांना भेटलो आणि त्यानंतर आमच्याकडे 3च दिवस होते. 3 दिवसामध्ये आम्ही काय काय करणार आणि कोणत्या कोणत्या गोष्टी करणार हे आम्हाला खूप म्हणजे सगळ्यांना असं टेन्शन आलं होतं. पण 3 दिवसामध्ये आम्ही आमचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला. आणि त्यामध्ये एक सांगायचं म्हणजे हा कार्यक्रम आम्ही सगळ्या महिला भगिनी मिळून आयोजित केला आहे आणि महिला भगिनींनी मिळूनच आम्ही हा कार्यक्रम शारदीय नवरात्र उत्सव समितीच्या अध्यक्षा निलिमाताई दाभाडे आणि आमच्या शारदीय भजनी मंडळाच्या अध्यक्ष सविताताई दाभाडे तसेच पूर्ण दाभाडे परिवारातील महिला या सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम यशस्वीरित्या आज पार पाडलाय. त्याबद्दल मी सर्व महिलांचे मनापासून स्वागत करते. आणि इथून पुढे 2च दिवस आहेत, सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी आम्हाला भरभरून प्रतिसाद द्यावा.
काय नाव तुमचं आणि काय सांगाल?
बाळकृष्ण मारुती आरडे विठ्ठल मंदिरचा ट्रस्टी आणि तळेगाव दाभाडे दिंडी जी आहे, त्या दिंडीचा पण ट्रस्टी आहे मी. आणि विशेष सांगायचं, नंदाताई आमच्या भगिनी आहेत त्या, त्यांनी जो आज शिवचरित्राचा जो कथा कार्यक्रम ठेवला तो अतिउत्कृष्ट चालू आहे. आणि त्यांचे पती आमचे मेवणे संजय दाभाडे हे पण धार्मिक वृत्तीमध्ये पूर्ण येते. त्यांनी पंढरपूरच्या अनेक वाऱ्या पायवाऱ्या केल्यात आणि जाऊन येऊन अशा बऱ्याच वाऱ्या केल्यात आणि ते प्रसिद्ध गाडा मालक पण आहेत. तर त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला त्याला अति उत्तम महिला मंडळींनी सगळ्या श्रोत्यांनी अतिउत्तम साथ दिली, त्याबद्दल सगळ्या श्रोत्यांचे मी अभिनंदन करतो.
तर या ठिकाणी ॲडव्होकेट अमोल दाभाडे आहेत, काय सांगाल कार्यक्रमाबद्दल?
नमस्कार. गेल्या 4 दिवसापासून अतिशय मोठ्या दिमाखात पवित्र असा श्रावण महिना आणि या श्रावण महिन्यात जे आमच्या काकी सौ नंदाताई संजय दाभाडे यांनी जे महापुराण कथा जी आहे, शिव महापुराण कथा या ठिकाणी जे आयोजन केलं, भाविक भक्तांनी गेल्या 4 दिवसापासून चांगला असा या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत आणि खऱ्या अर्थाने या कथेचं सर्वत्र तळेगाव दाभाडे शहरात मोठ्या दिमाखात कौतुक होत आहे आणि आम्हालाही अशा गोष्टींचा अभिमान वाटतो की या ठिकाणी आमच्या नंदाताईंनी जे आमच्या काकी आहेत, काकींनी अतिशय चांगला असा उपक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. गेल्या 4 दिवसापासून हा उपक्रम चालू आहे. मावळातील किंवा आपल्या तळेगावातील जास्तीत जास्त महिला असतील, पुरुष असतील, यांनी या ठिकाणी कार्यक्रमात येऊन या ठिकाणी कार्यक्रमाचा आनंद द्विगुणित करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.
तर तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील चावडी चौक श्री राम मंदिरामध्ये श्री शिव महापुराण कथेचं आयोजन होत आहे. आज या ठिकाणी पाचवा दिवस आहे, सातव्या दिवशी समापन होणार आहे आणि या ठिकाणी ॲडव्होकेट सोमनाथजी पवळे आहेत. काय शुभेच्छा द्या?
आज या ठिकाणी सन्माननीय संजयजी दाभाडे व त्यांच्या दाभाडे परिवाराने या ठिकाणी जो शिवपुराणचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, त्यासाठी मोठ्या प्रमाणात इथं महिला वर्ग, पुरुष वर्ग उपस्थित राहिलेला आहे आणि आमच्या वडगाव कोर्टातील वकील मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. मी आमच्या वडगाव कोर्टातील सर्व वकील सभासदांच्या वतीने दाभाडे परिवाराला व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो आणि यांनी असंच त्यांच्या हातून श्रावण मासामध्ये धार्मिक कार्यक्रम राबवले जाईल अशी त्यांना सदिच्छा व्यक्त करतो.
तर या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करणारे जे आहेत श्री शिव महापुराण कथा आयोजक श्री संजय मल्हारी दाभाडे आणि आयोजक सौभाग्यवती नंदाताई संजय दाभाडे यांच्या वतीनं श्रीराम मंदिर दाभाडे आळी चावडी चौक शुक्रवार पेठ तळेगाव दाभाडे या ठिकाणी श्री शिव महापुराण कथा श्रावण मासानिमित्त आयोजित करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी परमपूज्य निरंजन भाईजी महाराज यांची ही कथा आहे आणि महिला आणि परिसरातील नागरिकांकडनं मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटत आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.